एकदम परफेक्ट रेसिपी आहे आणि मला खरंच खूप आवडलेली आहे. असं म्हणतात की गणपती बाप्पा येतो तेव्हा सुख समृद्धी घेऊन येतो, पण मला असं वाटतं ना की गणपती बाप्पा जेव्हा येतो तेव्हा तो वजन काटा घेऊन येतो आणि तो 1-2 किलो वजन वाढवून जातो. आता ते कसं म्हणजे रेसिपी आपण छान छान बनवत असतो, आपण खातो आणि आपलं वजन वाढतं. म्हणून आज आम्ही एक स्वादिष्ट रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी आणि त्यासाठी आहेत माझ्यासोबत सिम्पली स्वादिष्ट या यूट्यूब चॅनलमधून घराघरात पोहोचलेल्या भारती म्हात्रे मॅडम. खूप खूप स्वागत तुमचं आणि तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमचं पण.
आणि खूप छान दिसताय आणि सुंदर दिसताय आणि एकदम मस्त ना तुम्ही परफेक्ट अशा स्वतःला मेंटेन करून आहात.
तुम्हाला पण.
त्यामुळे मला खूप मस्त वाटतंय की एकतर स्वादिष्ट म्हटलं आणि म्हटलं असं की जेवण म्हटलं, food म्हटलं की असं असतं ना की आपण खातोय आणि थोडेसे गुबगुबीत असतो. येस, आज आपण काय बनवणार आहोत बाप्पासाठी खास नैवेद्य, तर तुम्हीच सांगा.
एकतर बाप्पांना गोड पदार्थ आवडतात आणि खूप तुम्ही गोड पदार्थ पाहिले असतील, पण त्यासोबत आपण जेवणाचा पदार्थ सुद्धा म्हणजे जेवणाचा नैवेद्य सुद्धा बाप्पाला दाखवतो की नाही, मग तेव्हा डाळ भात भाजी पोळी हे सगळं काय असतं. तर त्याच करिता असा विचार केला की आज गोड पदार्थ नको बनवूया, काहीतरी थोडंसं वेगळं बनवूया. म्हणजे दुपारच्या वेळेला जेव्हा आपण बाप्पाला नैवेद्य दाखवतो तेव्हा ते आपण त्यांना दाखवू शकतो. तर आज असा विचार केला मस्त असा pulav बनवूया बाप्पांसाठी, ज्याच्यामध्ये थोडंसं नारळाच्या दुधाचा रिचपणा असेल, थोडंसं काजू मनुकाचा स्वाद असेल.
मग shahi pulav म्हणूया आपण त्याला.
हो नक्कीच,
<laughs> सो आपण shahi pulav बनवूयात आज, है ना.
येस.
थोडंसं रिचनेस आणि थोडंसं त्याला येस, क्या बात आहे.
तिखटपणा पण देऊया आपण.
सो आपण स्टार्ट करूयात.
हो हो हो, चला.
चला.
जसं की आता रिच shahi pulav आहे, तर सुरुवात आपण थोडंसं रिचपणानेच करूया आणि त्यासाठी काजू आणि मनुका आपण तुपावर हलकेसे परतून घेऊया.
वाव, परतून घेऊया, चालेल.
ठीक आहे. तर बाप्पांसाठी थोडंसं तूप,
वा, थोडंसं, येस.
एकदम थोडं. आणि गणपती आहेत ग, डाईट वगैरे हे सगळं विसरून जायचं आता, हे सगळं काहीच करायचं नाहीये, नंतर आपण बघूयात.
<laughs> अच्छा, वा,
हे बघा, आपले काजू आणि मनुका आपण हलकेसे परतून घेतलेत, कारण करपून वगैरे द्यायचे नाहीयेत.
परतून घेतलेले.
आता याच्याचमध्ये आपण थोडंसं तेल घालूया.
वा, तेलाचं भांडं खूप सुंदर आहे.
Thank you. आता आपण पनीर घेतलेला आहे, तो थोडं हलकंसं परतून घेऊया.
ओके, झटपट होणारी रेसिपी आहे आणि ना?
हो, कारण ज्यांच्या घरात बाप्पा असतात त्यांनाच वेळेची किंमत माहिती असते.
येस. कारण 11 दिवस पाहुणे येतात घरात, है ना?
हो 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 हो. हे बघा, पनीर आपलं झालेलं आहे तळून, कारण आपल्याला हलकंसं रंग फक्त बदलायचा आहे. जास्तीत जर आपण हे तळून घेतले तर असं कोरडं लागतं पनीर कधी चिवट असं, म्हणजे खाता येत नाही रबडासारखं, तर तसं नको आहे.
हं. बरोबर. हं. हं.
आता थोडंसं पुन्हा आपण तेल आणि तूप ॲड करूया.
हं. परत तेल आणि तूप.
हां, कारण सुरुवातीला खूप कमी ओतलं होतं ना, फक्त तळायचे होते म्हणून.
हं. ओके.
आणि थोडंसं तूप, कारण येस, तर सर्वात आधी हे बघा जिरं,
तूप म्हणजे दोन्ही पण टाकायचं आहे. जिरं. हं. थोडं थोडं शहाजी.
थोडंसं सहा जिरं, थोडं थोडं, हो, हिरवी वेलची 2-3 स्वादसाठी, एक मोठी वेलची, ही माझी फेवरेट आहे,
हं. इलायची. हं. हं. हो का? मला पण खूप आवडतात खडे मसाले. मला सगळेच आपले खडे मसाले खूप आवडतात.
कारण खरंच खूप छान स्वाद सुटतो त्याच्यामुळे.
हं.
2-4 काळी मिरी आणि 2-4 लवंगा. याच्यामध्ये ना आपण पावडरचं जास्त म्हणजे पावडर वापरणारच नाहीत, म्हणजे हळद, लाल तिखट, धणेपूड, जिरपूड वगैरे काहीच घालणार नाही.
असं काही नाही.
सगळं म्हणजे जे स्वाद येणार आहे ना तो याचाच येणार आहे, म्हणून हे थोडेसे आपल्याला, हां, आता त्याचसोबत याच्यामध्ये आपण घालणार आहोत हिरवी मिरची.
जास्त टाकायचं.
हवं असेल तर देठं काढा, आणि ज्यांना गावाकडच्यांना कसं देठं वगैरे लागतात,
हं. हं. मग तू पण देठासहित टाकतेस?
मी टाकते कधी कधी, मला आवडतं, पण आता काय.
हं. <chuckles>
<laughs> आणि थोडंसं आलं.
ओके.
आणि हां,
आलं असं कापलंयस तू थोडंसं.
हो, दिसायला छान दिसतं ना.
हं.
आणि याच्यामध्ये आपण कांदा आणि लसूण बिलकुलही वापरणार आहोत, कारण बाप्पाचा नैवेद्य आहे.
हं. नाही, नाही. गणपती. हं. थोडंसं परतून घेऊयात.
फक्त थोडंसं सुरुवातीलाच मी खूप जास्ती गरम केलं नव्हतं म्हणून करपलेलं काहीच नाहीये याच्यामध्ये.
हं. हं.
ठीक आहे, हे झाले आता बस.
हं.
आता याच्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. ठीक आहे, आता भाज्यांचं प्रमाण आता तुम्हाला किती आवडतात खायला त्यानुसार घालायचं.
ओके, चालेल. हं. हं.
ठीक आहे, येस.
आवडीनुसार भाज्या घालायच्या.
तर मटार घेतलंय मी एक वाटी, फरसबी,
गाजर.
मस्त असं रंगबिरंगी दिसलं पाहिजे.
वाह! कलरफुल म्हणजे आपलं जेवणच इंडियन कलरफुल असतं ना खूप.
येस, एक्झॅक्टली.
हं. वॉव!
आता थोडेसेच परतून घ्यायचे.
हं. सो सिंगल पॅरेंटिंग म्हणून तुम्ही कसं सगळं मॅनेज करता? कारण की मी बघत होते तुमची धावपळ. सो तो विषय राहिला होता आपला मगाचा. कसं मॅनेज करता?
एकतर सिंगल पॅरेंट असणं एक तर चॉईस नसते, ते होतं, like there is no choice.
हं. या,
आणि त्यानंतर जर जसे मी आधी म्हणाली, जर आपण ॲक्सेप्ट केलं का हे आपल्याला करायचे, ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर.
आणि जेव्हा आपण हे विचार करतो की ही आपली जबाबदारी आहे, मग आपण खूप आवडीने आणि 100% देऊन करतो. म्हणून मला त्याच्यामध्ये असं काही अवघड वाटत नाही का मी आज हे करायचं आहे किंवा मला ते करायचं आहे, मी कसं मॅनेज करू. मला माहिती आहे की मला हे मॅनेज करायचं आहे आणि accordingly I plan my day.
So जास्त वेळ नाही ना शिजवायचा?
नाही, आता हे बघ, ज्या भाज्या आपण वापरल्या आहेत ना, ते आपण हलकेसे क्रंच या भाज्यांना ठेवू शकतो. म्हणजे पूर्णपणे असे गळेपर्यंत आपल्याला शिजायचं नाही. काय होतं माहिती आहे का, तसं ठेवलं ना तर रंग बदलतो, तर ते आपल्याला करायचं नाही आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं दही घालूया,
ओके.
कारण याच्यामध्ये आपण टोमॅटो वापरत नाही आहोत.
सो त्यामुळे आंबटपणा येण्यासाठी थोडंसं दही टाकायचं.
हां, थोडंसं
मग pulav आपण तसंच करू शकतो का? वरून टाकायचं का लिंबू पिळून?
डिपेंड्स आपल्याला, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर.
जर आंबटपणा जास्त.
आता यातला रिचपणासाठी आपण याच्यामध्ये नारळाचं दूध घालणार आहोत.
नारळाचं दूध.
आणि जर तुमच्याकडे नारळाचं दूध नसेल तर तुम्ही साधं दूध घालू शकता, पण ते कधी घालायचं, जेव्हा तुम्ही भात घालणार ना तेव्हा वरून घालायचं, कारण याच्यामध्ये आपण दही घातलेलं आहे, मग दह्यावर डायरेक्ट आपल्याला दूध नाही घालता येणार. आता हे थोडंसं आटू द्या. नारळाचं दूध आटलेलं आहे, दही कुठेच आपल्याला दिसत नाहीये, फक्त भाज्यांचा रंग दिसतोय.
येस.
आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया. आता घालूया याच्यामध्ये भात. हे बघा,
वाव.
छान दिसतोय, रंग आलाय मस्त. थोडंसं मिक्स करून घ्यायचंय फक्त. आता याच्यामध्ये पनीर घालूया आणि ड्रायफ्रुट्स. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्या.
मिक्स केलं की झालं.
हो, झालं.
किती झटपट रेसिपी झाली आहे. म्हणजे 15-20 मिनिटात अगदी तुमचा pulav रेडी.
हो हो हो
फक्त तुमच्या भाज्या कट केलेल्या असल्या पाहिजे, है ना?
हो, बघ सायली, हां झालंय.
झालंय ना व्यवस्थित?
आता थोडंसं वाफून घेऊया, म्हणजे सगळं एकजीव होऊन जाईल.
5-1 मिनिटं.
फक्त फ्लेम लोअर ठेवायची आहे.
किती मिनिटं ठेवायचं वाफवायला?
मंद आचेवर 2-3 मिनिटं फक्त.
2-3 मिनिटं फक्त.
हो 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 हो
बस. चला तर आता आपलं फायनली रेडी होतोय ना भात?
हो, झालेलं आहे.
हां.
तर बघायचं का?
येस. ओ my God, काय वाफ पण आली मस्त. हा हा,
चला गॅस करूया बंद.
यम. सुगंध काय येतोय माहितीये का? परफेक्ट. आणि आता माझा आवडता पार्ट असणार आहे तो म्हणजे ताव मारायचा, आणि तो मला खूप आवडतो.
चला आपण आता काढून घेऊया.
येस.
रेडी?
तर सायली, झालेलं आहे. थोडंसं गार्निशिंग आपण करूया नेहमीप्रमाणे. बस, अँड it's done. खूप जास्ती तामझाम नाही आहे, थोडक्यात, पण बाप्पाला आवडेल असं.
येस. सो आपलं नैवेद्य झालेला आहे आजचा आणि मला बाप्पाला thank you म्हणायचं आहे, कारण की बाप्पाने ही छान संधी मला दिली आणि त्यामुळे बाप्पाचा सगळा नैवेद्य बाप्पाच्या आशीर्वादामुळे मला चाखायला मिळतो आणि मी त्यासाठी ब्लेस समजते स्वतःला. आणि ते पण एवढं छान छान मोठ्या मोठ्या शेफच्या हातून बनवलेलं जेवण मला चाखायला मिळतंय, त्यामुळे मला बाप्पाला पण thank you म्हणायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीला पण thank you म्हणायचं आहे.
आणि खरंच थँक्यूच म्हणायला पाहिजे, कारण त्या निमित्ताने आम्हाला सुद्धा नैवेद्य बनवायचा बोलतात ना, सौभाग्य मिळतं का बाप्पांसाठी रोज थोडं काहीतरी, म्हणजे एखादी आवडती बाप्पांचे मोदक म्हणा किंवा काहीही जे बाप्पांना आवडतं ते आम्हाला पण बनवायला मिळतं.
<laughs> बरोबर.
तर थोडंसं चाखतेस का, बघायचं का?
ऑफकोर्स येस, माझा आवडता पार्ट आहे. तेच मी म्हणते ना की लास्ट व्हिडिओचा शेवट हा मला खूप आवडतो, कारण की ते मला खायला मिळतं, त्यामुळे मला खूप आवडतं ते. <laughs> सो आता मी त्यावर ताव मारणार आहे.
ओके,
सो आहा हा,
I hope आवडलं.
म्हणजे जसं मला हॉटेलमध्ये आपण pulav ऑर्डर करतो ना, त्याच्यापेक्षाही काही पटीने भारी झाला.
खरंच की काय, thank you so much.
खरंच खरंच मी कधीच कोणाची खोटी स्तुती नाही करत. थोडंसं अजून 2-3 घास घेते.
घे घे घे, आरामात.
जी गोष्ट मला आवडते ना तीच मी पुन्हा खाते. एवढा छान pulav मी खरंच कुठेच नाही खाल्लाय आणि ते ज्या पद्धतीने मी फटाफट बनवले ना, त्यामुळे ही रेसिपी ना त्या सगळ्यांसाठी असणार आहे ज्यांना पटकन होणार आहे त्यांची आणि वेळ वाचवणारी पण आहे.
हो,
सो घरात पाहुणे येत असतील, स्वादिष्ट काही बनवायचं असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी परफेक्ट आहे आणि ही घरी तुम्ही बनवून बघाच.
कारण सोबत काय नाही, फक्त रायता, लोणचं आणि एखादा पापड वगैरे असलं तुमचं चॉईस, तर बस तेवढंच पुरेसं आहे.
एकदम परफेक्ट रेसिपी आहे आणि मला खरंच खूप आवडलेली आहे. कारण आत्तापर्यंतच्या सगळ्या भागात ना आपण गोड बघितले आहे आणि असं गोड गोड पदार्थ बघितले, <clears throat> असे आपण गोड गोड पदार्थ बघितलेत, पण हा काहीतरी असं छान स्पायसी पण आहे, जास्त पण स्पायसी नाही आहे, एकदम प्रमाणात सगळं आहे आणि परफेक्ट आहे. सो आता मला जायचं हे सगळं संपवायचं आहे, पण त्याआधी तुम्हाला एक छान मी गिफ्ट देते.
आपले Gifting Partner आहेत पानेरी आणि ह्या पानेरीकडून तुम्हाला एक छान छोटीशी भेटवस्तू आहे जी तुम्हाला खूप आवडेल.
Thank you.
आणि मी आज तुमचा साडीचा चॉईस बघून मला असं वाटतं की तुम्हाला पानेरीची ही गिफ्ट खूपच आवडेल.
नक्कीच. गणपती आहे, 10 दिवस साडीच नेसायची आहे, तर thank you so much.
<laughs>
माझ्या मनासारखं केलंस, मला घ्यायचीच होती आणि तू दिलंस. Thank you so much.
नाही. आणि ताई, तू आज आमच्या या शोमध्ये सहभागी झालीस आणि एवढी छान रेसिपी, झटपट रेसिपी आम्हाला शिकवलीस, दाखवलीस, आमच्या lokmat sakhiच्या प्रेक्षकांना दाखवलीस, त्यासाठी खरंच thank you. आणि तुला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच छान छान प्रगती करत राहा, छान छान रेसिपी बनवत राहा आणि आम्हाला छान छान रेसिपी तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येऊ देत आणि शिकता येऊ देत नेहमीच.
Thank you so much, my pleasure. खूप म्हणजे मस्तच वाटलं मला. Thank you so much.
Thank you so much.
आणि तुला पण गणपतीचे खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti Morya.
Morya, Morya.